तुमचं देखील अर्ध डोकं दुखतंय का? मायग्रेन किंवा उन्हात आल्यावरती अर्ध डोकं दुखणं किंवा प्रवास करून आलोय आणि आंघोळ झाल्यानंतर माझा अर्ध डोकं दुखतंय, डोळ्याजवळच बरोबर दुखतंय, एक साईड जी आहे ती पूर्ण व्यवस्थित आहे, अशा वेळेस काय केलं पाहिजे? जर तुम्ही डॉक्टरकडे जाऊन आल्यानंतर देखील तुम्हाला फरक पडत नाहीये तर आज आपण जाणून घेणार आहोत की करायचं काय. अहिल्यानगर काळा माता तुळजा भवानी देवस्थान पोखर्डीवरनं आज मी तुम्हाला मार्ग देत आहे. एक पांढरी सुपारी म्हणजे मोठी सुपारी घ्यायची आहे. शनिवारच्या दिवशी आपल्या भुवयांच्या मध्ये म्हणजे बरोबर असं ती सुपारी एक ते दोन मिनिटं धरून ठेवायची. एक ते दोन मिनिटं धरून ठेवल्यानंतर या डोळ्याचे जे बुबुळ आहेत ते दोन्ही पण इथं मध्य भागी जे आहे ते कॉन्सन्ट्रेट करायचे आहे. डोळे बंद करून शांत चित्ताने ओमचा उच्चार अकरा वेळा करायचा. ती सुपारी पुन्हा काढून बारा वेळेस आपल्यावरून उतरून टाकून पिंपळाच्या झाडाखाली सोडून यायची. पाच शनिवार हा उपाय केलाच पाहिजे. त्यानंतर आपल्याला जर गर्भवती स्त्री असताना म्हणजे आपण पोटात असताना जर काही वलांडण्यात आला असेल किंवा ग्रहणाचा काही दोष असेल त्यामुळे या गोष्टी घडतात. मग ही गोष्ट जी असते ते सुपारीच्या माध्यमातून निघून जाते. असं केल्या मात्राने आराम पडतो. ओम काली, जय भवानी.